मित्रांनो, नवीन वर्ष सुरू झाले. आपण काही ना काही गोष्टीचा संकल्प करून जिम जॉईन केली असेल. काही मित्रांना पोट कमी करायचं असेल तर काही मित्रांना आपलं fitness म्हणजे आरोग्य चांगलं टिकवायचं असेल. एखाद्या मित्राला लीन मसल मास बिल्ड करून चांगली बॉडी बनवायची असेल. नमस्कार मित्रांनो, मी कीर्तिकुमार मोहिते आणि तुमचं के अँड के या यूट्यूब fitness चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आरोग्यदायी जीवन जगायचं असेल तर आपल्याला काही ना काही गोष्टींचा बदल केला पाहिजे. या नवीन वर्षामध्ये कसा आहार व कसा व्यायाम केला पाहिजे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया. रेग्युलर व्यायाम आणि योग्य डाएट करणे खूप गरजेचे आहे, ज्यामुळे आपले शरीर ॲक्टिव्ह राहते. व्यायाम केल्याने आपल्या शरीराची इम्युनिटी सिस्टम चांगली व स्ट्रॉंग बनत असते. नवीन वर्षात आपण काही ना काही गोष्टींचा बदल करून आपल्या आहारातील देखील बदल करून संतुलित डाएटकडे आपण वळलं पाहिजे. म्हणजेच आपल्या जेवणाच्या ताटामध्ये प्रोटीन, कार्ब्स, विटामिन्स, फायबर्स या गोष्टींचा समावेश हा नक्कीच केला पाहिजे. आता आपण बघूया या नवीन वर्षामध्ये स्वतःला फिट कसे ठेवायचे व कुठले कुठल्या गोष्टींचा आपण फॉलो केला पाहिजे. नंबर एक, हेल्दी ब्रेकफास्ट. रोज आपण नाश्ता केला पाहिजे. नाश्त्यामुळे आपण दिवसभर उत्साही व प्रसन्न राहतो. नाश्त्यामध्ये आपण ओट्स, पोहे, उपमा, अंडी इत्यादी गोष्टींचा पदार्थांचा समावेश आपण आपल्या नाश्त्यामध्ये रोज केला पाहिजे. नंबर दोन, दुपारच्या जेवणामध्ये ज्वारी किंवा बाजरीची भाकरी किंवा अंडे, पनीर, मटकी, उसळ, चिकन किंवा वरण भात किंवा सॅलड या गोष्टी व या पदार्थांचा समावेश आपण नक्की केला पाहिजे. नंबर तीन, जर आपल्याला संध्याकाळी अचानक भूक लागत असेल तर आपण बदाम, अक्रोड, ताक, दही, एखादी फळ किंवा फळांचा ताजा रस देखील आपण सेवन करू शकतो. नंबर चार, रात्रीच्या जेवणामध्ये आपण ज्वारी किंवा चपाती व त्याचबरोबर वरण भात किंवा पालेभाज्या, अंडी, पनीर, राजमा, व्हेजिटेबल सॅलड्स या गोष्टींचा समावेश आपण नक्कीच केला पाहिजे. मित्रांनो, रेग्युलर जेवणामध्ये कार्ब्स, प्रोटीन, फायबर्स या गोष्टींचा समावेश आपण नक्कीच करा. नवीन वर्षाचा संकल्प आपण जर केला असेल तर आपल्याला लवकरात लवकर आपल्या गोष्टी व म्हणजे आपलं टार्गेट अचीव करायचं असेल या गोष्टींची पूर्तता आपण केली पाहिजे. प्रोसेस्ड फूड म्हणजे जास्त तळलेले पदार्थ टाळा. उदाहरणार्थ साखर, मीठ व मैद्यायुक्त पदार्थ म्हणजे junk food, packet food, chips इत्यादी गोष्टीवर आपण एक मर्यादा ठेवली पाहिजे. जास्तीत जास्त करून आपण घरच्या जेवणावर भर दिला पाहिजे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण रोज स्ट्रेंथ ट्रेनिंग केली पाहिजे, म्हणजेच रोज वजनी व्यायाम केला पाहिजे, ज्यामुळे आपले मसल स्ट्रॉंग आणि मजबूत बनत असतात व आपल्या जेवणामध्ये नेहमी रोज आपण प्रोटीनचा समावेश करून आपल्या शरीरातील मसल स्ट्रॉंग आणि मजबूत करू शकतो. परिणामी आपण चांगले व सुंदर दिसू. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला व त्याचबरोबर शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.